बरं वाटत नाही परे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात कोण आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस jan wai ta wai ta bhagai ta ekai ta wai ta ek tai ta मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा हे सुंदर जे फक्त आज आपल्या प्राचीला पाहायला पावणी मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती म्हणताना माणसांना सांगितलं जात तेवढंच करावं नाही ऐकलंस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडू समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला